माजी आ.अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी अरुणोदय गोशाळा येथे चारा वाटप आणि सामूहिक प्रार्थना. माजी आमदार तथा ज्येष्ठ नेते अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी अरुणोदय गोशाळा येथे गोमातांसाठी चारा वाटप करण्यात आला आणि सामूहिक प्रार्थना करण्यात आली. यावेळी सुमतीलाल कोठारी, राजेंद्र शेटिया, पप्पू मुंदडा, प्रकाश बागणगरे, चंद्रकांत औशीकर, किशोर डागा, गोविंद परमार, मनीष फुलढाळे, भाऊ उच्चे, विकी येनगुल, अतुल कावळे, बाळासाहेब डागवाले आदी उपस्थित होते. सुमतीलाल कोठारी म्हणाले की अरुण काका हे गोप्रेमी आहेत. त्यांनी स्वतः या गोशाळेच्या उभारणीसाठी पुढाकार घेतला असून या ठिकाणी पाचशे गोमातेचा सांभाळ केला जातो. आज त्यांच्या प्रकृतीसाठी गोसेवा आणि प्रार्थना केली. अरुण काकांनी समाजाप्रती केलेल्या कार्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभेल असंही ते म्हणाले.
हा आपल्या नगर शहराचे भूषण माजी आमदार अरुण काका जगताप हे आपले अचानकपणे एकदम त्यांच्यावर दुर्धर प्रसंग आलेला आहे आणि ते आज जीवन मरणाशी झुंज देत आहेत. तर त्या निमित्ताने ही गायीच्या माध्यमातून, गाय म्हणजे परमे आपले प परमेश्वर आणि तिच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या परमेश्वराकडे आपण प्रार्थना करतोय की कसंही करून आमचे अरुण काका या आजारातून लवकरात लवकर बरे व्हावे आणि पूर्वपदावर त्यांनी यावं आणि सगळ्या नगरकरांचं त्यांनी परत एकदा आज सगळ्या नगरमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रार्थना चालू आहेत की बाबा कसंही करून काका तुम्ही या आजारातून बरं व्हा. आता काकांचं तर गायींवर एवढं प्रेम आहे, पंधरा वर्षापूर्वी त्यांनी या गोशाळेची स्थापना केलेली होती आणि अतिशय खडतर परिस्थितीत आमचे फुलडाळे असो, बरेच आमचे महात्मा फुले चौकाचे मेंबर असो, भागानगरे साहेब, चंदू औशीकर वगैरे अनेक जण या शाळेकडे लक्ष देऊन आतापर्यंत ही शाळा अतिशय व्यवस्थितपणे जवळजवळ तीनशे गायींच्या माध्यमातून ही चालवत आहेत. तर या सगळं सगळ्या गायींचा आशीर्वाद सुद्धा काकांच्या पाठीशी आहे आणि मला खात्री आहे, आमच्या सर्व मित्रपरिवाराला खात्री आहे की यातून ते लवकरात लवकर बरे होतील आणि परत आपल्या सेवेला रुजू होतील. मी मी सुद्धा स्वतः आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे परमेश्वराला प्रार्थना करतो की कुठल्याही परिस्थितीत काका तुम्ही लवकर बरं व्हा आणि आमच्या नगरला परत एकदा चांगले तुमच्या माध्यमातून चांगले दिवस येऊ द्या, हीच परमेश्वराजवळ प्रार्थना.
अं, काकांच्या तब्येतीमुळं सगळं आम्ही हे जे नाही का गोशाळेचं श्री आप्पाचे आरती बिरती केली. आता मोठा भंडारा करणार आहे काकाचं नीटनेटकं झाल्यानंतर. काकांना आम्ही लहानपणापासून मी काकांसंग आहे नाही का. काकांनी वेळोवेळी आम्हाला सगळ्यांना मदत केलेली आहे, सगळ्या समाजाला मंदिरं दिलेली आहे, मूर्त्या दिलेल्या आहे नाही का. त्याच्याकरता लोकांचं प्रेम काकावर लई आहे. आम्ही प्रार्थना केली आहे काकाची लवकरात लवकर तब्येत चांगली व्हावी.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.